Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव तालुक्यातील महावितरण सुरक्षा सप्ताहानिमित्त विद्युत ग्राहकांना उपकार्यकारी अभियंता यांनी केले मार्गदर्शन. राळेगाव तालुक्यात महावितरणच्या वतीने सुरक्षा सप्ताहानिमित्त खैरी, वडकी, आष्टोणा येथे जाऊन विद्युत सुरक्षा दृष्टीने उपकार्यकारी अभियंता यांनी ग्राहकांना केले मार्गदर्शन. यावेळी संतोष लोहे उपकार्यकारी अभियंता राळेगाव, आशिष नागपुरे सहा अभियंता वडकी, अविनाश आडे ज्युनियर अभियंता, मुकुंद जाधव प्रधान तंत्रज्ञ व वडकी महावितरणे सर्व कर्मचारी उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
कंटिन्यू 24 तास तो सप्लाय चालूच आहे. त्याच्यामुळे तुम्ही अर्थिंग प्रॉपर करा आणि रनिंग अर्थिंग व्यवस्थित ठेवा, कॉपरची अर्थिंग वापरा, त्याच्यामुळे तुमचं बिलही येईल. आणि RCCB, शक्यतो RCCB महाग असते, कमीत कमी LCB तर लावा त्याला प्रोटेक्शनसाठी. जर लिकेज करंट असेल तर तो तसाच ट्रिप करेल आणि समोर मीटर फिरणारही नाही तुमचं. हे सर्व तुम्ही जे सुरक्षिततेच्या बाकीच्यांना आमच्यापेक्षा सर्वात जास्त अनुभव आजकाल गावकऱ्यांनाही राहते, सर्वांना अनुभव आहे इलेक्ट्रिसिटीचा, परंतु आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तरी ह्या नियमाचे पालन करा, एवढंच बोलून मी माझी दृष्टी.